नमस्कार दर्शको, News Marathi चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्री यशवंत सहकारी बँकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. संस्थापक सत्तारूढ यशवंत पॅनलच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत बँकेचे व्हाईस चेअरमन हिंदुराव तोडकर. आपण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. बँकेची निवडणूक आहे, बँकेविषयी काय सांगाल?
बँकेचा कारभार चोख सो सोजळ असा चाललेला आहे. आम्ही जे आता बँकेत पंधरा टक्के दोन वर्षे देतो आहे, त्याच्या आधी बारा तेरा असा दिला आहे. पाच वर्षात असा आम्ही कारभार केला आहे. आणि आमचा मानस आहे पंचवीस रुपयाचा हे सव्वाशे कोटीच्या वर तरतूद आम्ही पन्नासावं वर्ष आमचं सो चालू आहे. आणि ह्या सो निवडणूक झाल्यावर सभासदाला आम्ही भेटवस्तू म्हणून सव्वाशे कोटीची तरतूद केलेली आहे. पंचवीस रुपयाचा जर शेअर असला तर त्या हजारचे सातशे रुपयेपर्यंत आम्ही भेटवस्तू द्यायचा मानस आहे. आणि आमचा ठेवीचा पहिला सत्तर कोटीच्यावरनं एकशे साठ कोटीवर आम्ही ठेवी नेल्याचा म्हणजे तिप्पट केला आहे, ठेवीची प्रगती केलेली आहे.
विरोधक आता टीका करतायत चेअरमन एकनाथ पाटील यांच्यावरती.
चेअरमन तरी टीका केल्या की सकाळी आठला बसून संध्याकाळी सहा वाजेचं ते चेअरमन खुर्चीवरून हलत नाही. येईल त्याला कर्ज अण्णासाहेब पाटलाचं पन्नास कोटीच्या वर दिले आणि इतर कर्ज सगळे एकूण मिळून एकशे पंधरा कोटी आम्ही कर्ज दिले. आणि त्याचा स रिझर्व्ह बँकेचा नियम काय आहे, एक लाख असलं तर सत्तर हजार कर्ज देता येते, तीस हजार कर्ज देता येत नाही. असा बेस आम्ही पाळून बँकेला आम्हाला चांगलं ऑडिट वर्ग सतत अ दिलं आहे आम्हाला. आणि बँकेचा कारभार चांगला आहे म्हणून kolhapur जिल्ह्यात आम्हाला तीनच शाखेला शाखा मंजुरी मिळाली. एक आपली बँक, एक अर्बन एक आणि राजे शाहू घाटगे कागलची, अशा तीन शाखेतनी परवानगी मिळाली. जिल्ह्यात आम्हाला तीन शाखा मिळाल्या आणि त्या शाखेच्या सहा नोकर आमचं कमी झालं, सहा नोकर कमी झालं त्या. आणि आता आम्ही वीस ब वीस एकदा भरलं, पुन्हा नोकरांनी बोलवून घेतलं, पुन्हा तुमच्यावर ही शाखा चालवायची जबाबदारी नाही म्हटली तर आम्हाला तीन शाखा अधिक पहिल्या दहा अशा एकूण तेरा शाखेला प्रत्येक लोकरांनी सभासदाला सेवा द्यायची असली तर ज्या त्या वेळेला काम होऊन आम्हाला शिपाई एक, प्रत्येक शाखेला क्लार्क एक आणि एक मॅनेजर असा आम्हाला द्यायला पाहिजे. त्या हिशोबानं ठेवीच्या ज्या बँक रिझर्व्ह बँकेची एक तीन कोटीला, चार कोटीला, तीन कोटीला असे एक नोकर असा त्या पटीत आम्ही भरले. अजून पाच नोकर त्या पटीनं आम्हाला भरायला येत्या, पण आम्ही भरलेला नाही.
आता या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
सभासदा पंधरा टक्के देऊन ज्या दिवशी जनरल सभा होईल त्या दिवशीच आम्ही त्यांनी खात्यावर चढला कॉम्प्युटरनं, त्यानं उद्याच्या उद्या येऊन न्या म्हणून आम्ही सभासदाला आवाहन करतो आहे की बाबा तुमचा डिव्हिजन जमा झाला आहे, न्या. आता म्हणतो नका, पन्नास वर्षे आमची आहे, आम्ही वाटला असता आधी, पण निवडणुकीचा पिरियड आल्या कारणानं आमचं पन्नास वर्षे चालू आहे आणि ह्याच्या कारणानं असायचं ह्याचा वाटलेला नाही. आम्ही कोटीच्या वर रक्कम सव्वा कोटी अशी तरतूद केली. काहीतरी पंचवीस रुपये सभासद साथ दे, त्यानं पूर्वीचा भरला आहे ते पंचवीस रुपयाची आता चार लाख पाच लाख कि मा मा रुपया पहिला आणि आताचा किती हजार, हे जे पटीचे आम्ही काहीतरी भेटवस्तू द्यायचा आमचा मानस आहे आणि आम्ही आलो तर देणार. आणि विरोधकाच्या गेलं तर ते पैसे कुठं खर्च होतील हे काय सांगता नाही. म्हणून आमची सभासदाला विनंती आहे की तुम्हाला सुवर्ण पन्नासाव्या वर्षात काय जर भेटवस्तू पाहिजे असली तर आम्हाला बहुमताने निवडून द्या, असं आमचं हे म्हणणं आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलेत की सभासदांनी आमच्या पॅनेलला भरघोस मतांनी विजयी करावं असं आवाहन व्हाईस चेअरमन हिंदुराव तोडकर यांनी केलं आहे.
क क क.
News Marathi चोवीससाठी कॅमेरामन अवधूत मोरेसह असित बनगे, kolhapur.